सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघ राज्यातील संवेदनशील मतदारसंघ मानला जातो. त्यामुळे आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने नागपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी विपिन इटणकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनात सावनेर शहरामध्ये दंगारोधी दस्त्यासहित सावनेर शहरातील प्रमुख चौकातून रूट मार्च काढण्यात आलाय. यावेळी संपूर्ण पोलीस यंत्रणा, दंगारोधी दस्ता या रूट मार्चमध्ये सामील झाले. यानंतर सावनेर येथील गांधी चौकामध्ये दंगारोधी दस्त्याद्वारे दंगारोधक मॉक ड्रिल सादर करण्यात आले. यावेळी सावनेर शहरात दंगेची परिस्थिती उभारल्यास दंगारोधी दस्ता कशा प्रकारे दंग्यावर कारवाई करेल याचं सादरीकरण सुद्धा करण्यात आलं. रूट मार्ग दरम्यान सावनेर शहरात विधानसभा निवडणूक काळात शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचं आवाहन उपविभागीय अधिकारी सावनेर उपविभाग अनिल मस्के यांनी केलंय. Garja Maharashtra 24 News करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.